विचारधन या आपल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून हे आठवं पुष्प आपणासमोर त्या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. आणि त्या आठव्या पुष्पामध्ये आयुष्यावर बोलू काही. आपलं जन्मापासून आयुष्याला सुरुवात होते आणि ही सुरुवात होत असताना त्या ठिकाणी आपणाला टप्प्याटप्प्यावर तसं खूप काही बदलत जातं. मग त्या ठिकाणी बदलत असताना अगदी तुमच्या परिस्थिती असेल, सोबत येणारी माणसं असतील, स्वतःच्या अपेक्षा असतील, आपला स्वभाव असेल, सगळं काही वेळेला बदलत असतं. आणि हे बदलत असताना त्या बदलाशी एकरूप होऊन आपलं आयुष्य आपणाला जगायचं असतं. आणि या आयुष्यामध्ये आपणाला प्रत्येक वेळ अत्यंत महत्त्वाची आहे, प्रत्येक अनुभव आपणाला महत्त्वाचा आहे आणि वेळेच्या अनुभवाच्या माध्यमातून आयुष्यामध्ये आपण वाटचाल करत असतो. आणि ती वाटचाल करत असताना यशदायी वाटचाल आपली व्हावी यासाठी आपण प्रत्येकानं आपलं आयुष्य सोपं कसं जाईल आणि या आयुष्याच्या बाबतीमध्ये विचार करत असताना आपल्यासोबत आयुष्य सोपं जावं याकरिता आपण आयुष्यामध्ये माणसं ओळखायला शिकलं पाहिजे. क असं का? अनेक वेळा राग मनात ठेवून वरतून गोड बोलणारी माणसं ही आपल्यासोबत असतात. अनेक वेळा प्रेम करणारी माणसं पण वेळेला चुकीच्या ठिकाणी रागवणारी माणसं ही आपल्यासोबत असतात. आणि अनेक वेळा त्या रागावणाऱ्या माणसामध्ये काळजी दडलेली असते, हे आपण ओळखायला विसरतो. परंतु वरतून गोड बोलणाऱ्याला आपण कुठंतरी फसतो आणि एखाद्या वेळेस आपल्या आयुष्याला कलाटणी सुद्धा त्या ठिकाणी मिळू शकते. म्हणून एक लक्षात, आयुष्य जीवन आयुष्यामध्ये जीवन जगत असताना काय करायला हवं, तर आयुष्यात जीवन जगत असताना सकारात्मक दृष्टिकोन ठेवला पाहिजे. प्रत्येक बाबीच्या माध्यमातून आपण काय करत आहोत आणि काय केलं पाहिजे याचं भान आपल्याकडे असलं पाहिजे. आणि त्यामुळं आयुष्यात आपण कुठलंही काम करत असताना माणसं ओळखायला शिकलं पाहिजे आणि जी काही नाटकी असतात त्या नाटकी माणसापासून दूर राहिलं पाहिजे आणि स्वतःला प्रत्येक ठिकाणी चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन करणारी माणसं आपल्या आयुष्यात सोबत घेऊन चाललं पाहिजे, तरच आपलं आयुष्य सोपं, सुलभ आणि आनंददायी वाटचाल करतं असं मला वाटतं. धन्यवाद.